पावसा वाचून ग सईबाई ग बाई, काय करावं जमिनीला बहिणीला ग नीला बहिणीला. काय करावं जमिनीला बहिणीला ग नीला बहिणीला. भ्रतारा वाचून ग सईबाई ग बाई, सुख नाही कामिनीला बहिणीला ग नीला बहिणीला. बाई माझी ग सईबाई ग बाई, सासूचा मोठा उपकार बाई कार ग कार बाई कार. दिला पोटीचा चंद्रहार ग सईबाई ग बाई, जीव झाला माझा गार बाई गार ग गार बाई गार. दुबळा भ्रतारा ग सईबाई ग बाई, नको करू सहेळना हेळना हेळना हेळना. नको करू सहेळना हेळना हेळना हेळना. कपाळीचा कुंकू ग सईबाई ग बाई, सोनं दिल्यान मिळेना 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 मिळेना. दुबळ्या भ्रताराची ग सईबाई ग बाई, सेवा करावी आदरान बैरान गरान बैरान. माझी मैना ग सईबाई ग बाई, पाय पुसती पदरान बैरान गरान बैरान. मंगळसूत्राला सय ग सईबाई ग बाई, जामीन काळी पोत बाई पोत ग पोत बाई पोत. बाईच्या जीवावरी ग सईबाई ग बाई, सोडल सार गण गोत बाई गोत ग गोत बाई गोत. आई बापाचा राज्य ग सईबाई ग बाई, एवढं लोकांना सांगाया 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 सांगाया. भ्रताराचा राज्य ग सईबाई ग बाई, सय्य उल्हास भोगाया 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 भोगाया. हौशी भ्रताराला ग हौस करता राहीना सईबाई ग बाई, हौशी भ्रतारा हौस करता राहीना सईबाई ग बाई. साजाचं डोरला त्याच्या मुठीत मावेना सईबाई ग बाई. कपाळीचा कुंकू ग सईबाई ग बाई, लेते मी गवावानी बैवानी गवानी बैवानी. चुडा माझा राजसा ग सईबाई ग बाई.
दिसतो बाई देवावानी बाई वाणी ग बाई वाणी. सरला दळण ग सई बाई ग बाई, मी आणि का घेणार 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 घेणार. माझ्या राजसाच्या घरी ग सई बाई ग बाई, माझ्या राजसाच्या घरी ग सई बाई ग बाई, नित्य माणूस येणार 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 येणार. भ्रतार तापला ग सई बाई ग बाई, काय करील तापून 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 तापून. काय करील तापून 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 तापून. हळू बोलावं आपण ग सई बाई ग बाई, हळू बोलावं आपण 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 आपण. समोराच्या सोप्यामंदी ग सई बाई ग बाई, कोण झोपला गोरा पान बाई पान ग पान बाई पान. चुडा माझा राजस ग सई बाई ग बाई, दुधावरचा पहिलवान बैवान गवान बैवान. वाटा मी बघते ग सई बाई ग बाई, गावी गेलेल्या रायाची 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 रायाची. जरीच्या रुमाला ना ग सई बाई ग बाई, धूळ झाडी ते पायाची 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 पायाची. गावी गेला कोण्या ग सई बाई ग बाई, असलं कसलं येणं जाणं बाई जाण ग जाण बाई जाण. सुकून गेली काया ग सई बाई ग बाई, वाईट विचारान बाई रान ग रान बाई रान. गावाला गेले कोण्या ग सई बाई ग बाई, घरी करमेन घरात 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 घरात. भ्रताराचा माझ्या ग सई बाई ग बाई, नित्य वागन तोऱ्यात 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 तोऱ्यात. भ्रताराच्या राज्यात ग सई बाई ग बाई, कमरेला किल्ली आहे बाई हाय ग हाय बाई हाय. पुतराच्या राज्यात ग सई बाई ग बाई, मालाला जप्ती झाली बाई झाली ग झाली बाई झाली. सासूबाई तुम्ही ग सई बाई ग बाई, एको बरे केले बाई केले ग केले बाई केले. कंपाळीचा कुंकू ग सई बाई ग राई, रत्न माझ्या हाती दिले बाई दिले ग दिले बाई.
दिले. लेण्या नेसण्याची ग सई बाई ग बाई, मी नाही चिंता केली बाई केली ग केली बाई केली. माझ्या राजसाला ग सई बाई ग बाई, देखता भूक गेली बाई गेली ग गेली बाई गेली. दुबळ्या भ्रताराचा ग सई बाई ग बाई, हलकं पातळ नेसावा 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 नेसावा. आई बापा सम ग सई बाई ग बाई, त्याच्या वसरी नसावा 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 नसावा. दुबळ्या भ्रताराचा ग सई बाई ग बाई, नार करावी रतन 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 रतन. कोंड्याच्या भाकरीवर ग सई बाई ग बाई, टाकी शे शेल्याचं झाकण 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 झाकण. काय करायची ग सई बाई ग बाई, माय बापाची हवेली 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 हवेली. शेवटला नेते ग सई बाई ग बाई, दुबळ्या भ्रताराची हवेली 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 हवेली. सकाळी उठून ग सई बाई ग बाई, सडा घालू गोमूत्राचा बैयाचा गयाचा या. माझ्या ग कंताचा ग सई बाई ग बाई, वाडा आहे पवित्राचा बैयाचा गयाचा बैयाचा. पिकल सीताफळ ग सई बाई ग बाई, हिरवी त्याची काया हाये बाई हाय ग हाये बाई हाये. रागीट भ्रताराची ग सई बाई ग बाई, पोटात त्याची माया हाये बाई हाय ग हाये बाई हाये. रागीट भ्रतार ग सई बाई ग बाई, राग कसा ग ओळखावा बाई कावा ग खावा बाई खावा. भ्रताराचा राग ग सई बाई ग बाई, त्याच्या डोळ्यात पारखावा बाई खावा ग खावा बाई खावा. रुसला भ्रतार ग सई बाई ग बाई, रुसला तर रुसू देवा बाई देवा ग देवा बाई देवा. सांगते मैना तुला ग सई बाई ग बाई, शेजेवरी समजावा बाई समजावा.